राजकारणात काहीही ठरलेलं नसतं. काल एकतर्फी वाटणारी लढाई आज काट्याची होते आणि जिथं भाजपची फौज तगडी दिसते तिथंच विरोधक एकवटले तर सत्तेचं गणित पालटू शकतं. आज आपण बोलणार आहोत सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका निवडणुकीबद्दल, जिथं भाजप सज्ज आहे पण जयंतराव, विशाल आणि विश्वजित एकत्र आले तर सामना रंगणारच. लोकसभेची निवडणूक सुरुवातीला एकतर्फी वाटत होती. भाजपचे संजय पाटील यांचा विजय निश्चित मानला जात होता. महाविकास आघाडीनं विशाल पाटील यांना उमेदवारीही दिली नाही, पण निकाल काय झाला? अपक्ष विशाल पाटील खासदार झाले. याच निकालानं सांगली जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली. विशेषतः सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रात विशाल पाटील यांनी मोठी आघाडी घेतली आणि काँग्रेसला नवे बळ मिळालं. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपची छावणी शांत झाली होती. तेव्हाच महापालिकेची निवडणूक झाली असती तर भाजपसाठी अडचण वाढली असती. निवडणूक लांबली. नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सांगली आणि मिरज दोन्ही मतदारसंघात भाजपनं मोठा विजय मिळवला. यामुळे भाजपनं पुन्हा एक हाती वर्चस्व प्रस्थापित केलं आणि महापालिका निवडणुकीसाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जोरदार तयारी सुरू केली. दोन हजार अठराच्या महापालिका निवडणुकीत एकूण जागा होत्या अठ्ठ्याहत्तर, भाजपला मिळाल्या एक्केचाळीस जागा, काँग्रेस वीस आणि राष्ट्रवादी पंधरा, अपक्ष दोन. मतांची आकडेवारी पाहिली तर भाजपला सुमारे तीन लाख त्रेसष्ट हजार मतं मिळाली होती. इतिहास पाहिला तर महापालिका कधी काँग्रेस कधी राष्ट्रवादी तर गेल्या टर्ममध्ये भाजपच्या ताब्यात राहिली आहे. सध्या गेली दोन वर्ष प्रशासक राज आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी या निवडणुकीत भाजपचा झेंडा पुन्हा फडकवण्यासाठी राजकीय रणनीती आखली आहे. काँग्रेसमध्ये फोडाफोड करून जयश्री पाटील यांचा भाजप प्रवेश घेतला, त्यामुळे मदनभाऊ गटाची ताकद मिळाली. माजी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांचाही भाजप प्रवेश घडला. यामुळे भाजपची फौज अतिशय तगडी झाली आहे. मात्र त्याचवेळी भाजपमध्ये गट तट ही वाढलेत आणि ते भाजपमध्ये एकसंध ठेवणं मोठं आव्हान ठरणार आहे. या सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, जयंत पाटील, खासदार विशाल पाटील आणि काँग्रेसचे डॉक्टर विश्वजित कदम हे तीन नेते एकत्र येणार का? जर हे तीनही नेते तन मन धनानं एकवटले तर भाजपसाठी ही निवडणूक नक्कीच काट्याची ठरेल. वसंतदादा आणि राजाराम बापू घराण्यातील जुना राजकीय संघर्ष आजही पुढच्या पिढीत सुरू आहे. याच संघर्षाचा लाभ आतापर्यंत भाजपनं घेतलाय. सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणूक ही केवळ स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक नाही, ती संपूर्ण जिल्ह्याची राजकीय दिशा ठरविणारी निवडणूक आहे. भाजपची तयारी मजबूत आहे, पण विरोधक एकत्र आले तर सत्ता टिकवणं तितकंच कठीण ठरेल. आता पाहायचं एवढंच आहे, राजकारणात यावेळी कोणाची फिल्डिंग भारी ठरणार? तुमचं काय मत आहे? भाजप पुन्हा सत्ता राखेल का, की विरोधक पुन्हा एकत्र येऊन इतिहास घडवतील? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.